सोनगीर येथील पोलीस स्टेशन समोरील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 वरील कट सध्या ग्रामस्थांसाठी आणि वाहन चालकांसाठी जीवघेणा ठरत असल्याचे चित्र आहे. या ठिकाणी महामार्ग ओलांडण्यासाठी दिलेला कट अपघातांना निमंत्रण देत आहे. सोनगीर फाट्यापुढे धुळे पलासनेर टोलनाका असल्याने धुळ्याकडून येणारे अनेक अवजड वाहन चालक टोल वाचवण्यासाठी सरवड फाट्यापासून कापडणे रस्त्याचा वापर करत सोनगीरमध्ये प्रवेश करतात. त्यानंतर हेच अवजड वाहन पोलीस स्टेशन समोरील कट ओलांडून शिरपूर दिशेने भरधाव वेगात मार्गक्रमण करतात. असाच एक प्रसंग नुकताच घडला. पार्सिंग विनाचे वाहन टोल वाचवण्यासाठी कट ओलांडत असताना शिरपूरकडून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक क्रमांक RJ 32 GE 1521ने जोरदार धडक दिली. या धडकेत चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि ट्रक थेट डिव्हायडरवरील सिग्नलला धडकून समोरच्या लेनमध्ये जाऊन थांबला. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. मात्र या घटनेने परिसरातील ग्रामस्थ व वाहन चालकांच्या अंगावर काटा उभा राहिला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी कोणतेही गतिरोधक नसल्याने वाहनांचा वेग 80 ते 90 किलोमीटर प्रति तासाहून अधिक असतो. त्यामुळे कट ओलांडताना नेहमीच अपघाताची भीती असते. यापूर्वीही याच ठिकाणी अनेक अपघात होऊन नागरिक गंभीर जखमी झाले असून काहींना आपला जीवही गमवावा लागला आहे. तरीही प्रशासनाकडून अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. आता तरी या गंभीर समस्येची दखल घेऊन गतिरोधक, सिग्नल व्यवस्था किंवा सुरक्षित पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात यावा, अशी ठाम मागणी सोनगीर ग्रामस्थांकडून केली जात आहे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात भूसंपादनाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नरडाणा–बोरविहीर रेल्वे मार्गाच्या भूसंपादनासाठी माळीच येथे गेलेल्या प्रशासकीय पथकाला शेतकऱ्यांच्या तीव्र रोषाचा सामना करावा लागला. अत्यल्प मोबदला अमान्य असल्याची ठाम भूमिका घेत शेतकऱ्यांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला. बाजारभावानुसार मोबदला मिळाल्याशिवाय जमीन देणार नाही, असा निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केला. मनमाड इंदोर रेल्वे प्रकल्पाचा हा महत्त्वाचा टप्पा असला तरी शेतकऱ्यांच्या हक्काकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात आला. भूसंपादन पंचनाम्यात जमिनीची खरी स्थिती लपवण्यात आल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. बागायती जमीन, विहिरी, पाईपलाईन आणि फळझाडांचा उल्लेखच नसल्याने नुकसान भरपाई अपुरी असल्याचा आरोप करण्यात आला आहे. मंगळवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये तहसीलदारांचे पथक मोठ्या पोलीस बंदोबस्तात माळीचमध्ये दाखल झाले. मात्र शेतकऱ्यांच्या एकजुटीमुळे प्रशासनाला माघार घ्यावी लागली. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीने वरिष्ठ पातळीवर संपर्क साधला. पालकमंत्री जयकुमार रावल आणि खासदार शोभाताई बच्छाव यांना परिस्थितीची माहिती देण्यात आली. बळाचा वापर न करता सामोपचाराने प्रश्न सोडवण्याच्या सूचना लोकप्रतिनिधींनी दिल्या. त्यानुसार पुढील 2 दिवसात पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेण्याचे आश्वासन देण्यात आले.
दरम्यान नरडाणा व सोनगीर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. या आंदोलनात माळीच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भूसंपादनाच्या नावाखाली अन्याय सहन करणार नाही असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. आता प्रशासन शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे कसे पाहते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
माळीच शिवारामध्ये धुळे नरडाणा रेल्वे अधिग्रहणसाठी शासनाचे आदेश आले, पोलीस फोर्स आला. आम्ही विनंती केली पालकमंत्र्यांना की आम्ही जमीन देण्यास तयार आहोत. रेल्वे ही विकासासाठी आहे, लोकशाही राज्य पद्धती आहे, विकासाला अजिबात विरोध नाही, पण लोकशाही राज्य पद्धतीमध्ये किमान शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे ते ऐकून घ्या. आणि त्या विनंतीला मान देऊन पालकमंत्र्यांनी कलेक्टर मॅडमला आदेश दिले आणि त्यांनी ते मान्य केले. पालकमंत्री जयकुमार भाऊ रावळ यांच्या उपस्थितीत एक बैठक घ्यावी लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांची अशी विनंती केली, ती त्यांनी मान्य केली व त्यांनी कलेक्टर मॅडमला आदेश केले. कलेक्टर मॅडमने तहसीलदारांना खाली आदेश केले आणि पुढील मीटिंग होईपर्यंत, बरोबर, कलेक्टरचे पुढील मीटिंग होऊन पुढील आदेश होईपर्यंत ही कार्यवाही थांबलेली आहे. त्याबद्दल सर्वांचे, आपण सर्व आला लोक, शेतकरी व शासनाचे प्रतिनिधी सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुढील आदेशापर्यंत आपण कुठलेही ऍक्शन घेऊ नये. शेतकऱ्यांनी शासनाला सहकार्य करा आणि तुम्हाला विनंती आहे की पुढील आदेश होईपर्यंत आमच्या लोकांना सहकार्याची भावना ठेवा. धन्यवाद. पालकमंत्र्यांचे आभार. आणि मला वाटतं यांनी कुणी प्रत्येकाने आपल्या आपल्या नेत्यांना फोन केला, अनिल पाटलांनी खासदार मॅडमला केला, त्यांनाही फोन केला, मला वाटतं रामदास यांनी प्रत्येकाने नेत्यांना फोन केला आणि सर्वांच्या आदेशाने पालकमंत्र्यांनी ही मी थांबवली कार्यवाही. त्याबद्दल पालकमंत्री जयकुमार रावळ यांचे खूप खूप आभार.
शिंदखेडा तालुक्यातील दत्तवायपूर येथे भक्ती, नामस्मरण आणि अध्यात्माचा मंगल सोहळा सुरू झाला आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त आणि अखंड हरिनाम सप्ताहाच्या 22व्या वर्षानिमित्त हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सोमवार 9 फेब्रुवारी 2026 पासून सोमवार 26 फेब्रुवारी 2026 पर्यंत हा आध्यात्मिक उत्सव संपन्न होणार आहे.
सप्ताह काळात दररोज पहाटे काकड भजन आणि आरतीने दिवसाची सुरुवात होणार आहे. सायंकाळी हरिपाठ तर रात्री हरिनाम कीर्तनाच्या माध्यमातून भक्तीचा जागर केला जाणार आहे. सप्ताहात नामस्मरण, कीर्तन आणि भक्तिपर वातावरणाने दत्तवायपूर गाव पूर्णपणे भारावून गेले आहे. या कीर्तन सप्ताहात विविध नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा लाभणार आहे. पहिल्या दिवशी हरिभक्त परायण श्री महंत अनंतदासजी महाराज यांच्या कीर्तनाने सप्ताहाची सुरुवात झाली. त्यानंतर दररोज वेगवेगळ्या कीर्तनकारांच्या प्रभावी वाणीतून भक्तांना आध्यात्मिक आनंद मिळणार आहे. रविवार 15 फेब्रुवारी रोजी दुपारी श्रीहरींची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. या पालखी मिरवणुकीत वारकरी, ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. सप्ताहाची सांगता सोमवार 16 फेब्रुवारी रोजी काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. हरिभक्त परायण श्री गोपाल महाराज चिमठाणेकर यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. महाप्रसादासाठी यजमान म्हणून हरिभक्त परायण हुकुमचंद आणि हरिभक्त परायण प्रकाश जुगराज संकलेचा यांनी सेवा स्वीकारली आहे. खानदेश वारकरी सेवा मंडळ, ग्रामस्थ, स्वाध्याय परिवार आणि भजनी मंडळाच्या सहकार्याने हा सप्ताह साजरा होत आहे. या भक्तिमय सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी भाविकांना केले आहे.
देह मिळतील पण नरदेह मिळणार नाही. शब्दप्रयोग कसा करतो मला? देह मिळतील पण नरदेह मिळणार नाही. म्हणजे देह बाकीचे आडवे देह मिळतील, सरळ देह मिळणार नाही. फक्त नर शरीर सरळ आहे, बाकी सगळे कसे आहेत? हे पहा, मुंगी, पाल, सरड्या, घोरपड, ससा, कासव, मासा, हत्ती, सर्प, सगळे प्राणी पहा तुम्ही कसे आहेत ते सगळे. कुशाल महाराज कसे ते? ते बाकी सगळे आडवे आणि सरळ फक्त एवढं एकच आहे. एक मला म्हणतात त्या या आडव्यांमध्ये आणि सरळमध्ये काय फरक आहे? थोडासाच फरक आहे. जे आडवे आहेत ना ते वागायला सरळ आहेत, कळतंय ना? आणि जे सरळ आहेत ना ते किडा पाडूचार्य, म्हणजे गायनाचार्य ऐकले असते तुम्ही बरं राहतात. अरे देवाने आपल्याला सरळ केलं ना, आडव्यातनं सरळ आलो तर पुन्हा आडवं होण्याकरता का आडवं वागतात? आता तरी सरळ वागा ना. म्हणजे नरदेह प्राप्त होणं दुर्मिळ आहे. मग तुकोबाराय समाजाला सांगतात, भाऊ हा दुर्मिळ असणारा देह जर तुम्हाला प्राप्त झाला ना, मग इथे आल्याच्या नंतर काही कर्तव्य तुमच्या मागे. मग एक